रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मदार केवळ आमदारावर, मतदार आणि कार्यकर्ते वाऱ्यावर. माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि मतदारांचा थेट संपर्क नसल्यामुळे त्यांची उमेदवारीची मदार ही केवळ आमदारावर असल्याचे दिसून येत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या पाच वर्षामध्ये राज्याच्या राज्य सरकारच्या अखत्यारीतील सिंचनाच्या आणि पाण्याच्या अनेक योजना मार्गी लावल्या आहेत. मात्र केंद्र सरकारच्या मोठ्या योजना मतदारसंघात आणल्या नाहीत. ठोस असे काम त्यांना करता आलं नाही. पंढरपूर फलटण रेल्वे सुरूचा सर्वेक्षणाचं काम हे झालं, मात्र त्यापुढे काही करता आलं नाही. ते सर्वेक्षणाचे काम देखील माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी केले होतं. तसेच मुंबई पुणे दररोज रेल्वे सुरू करण्याची मागणी ही अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. पंढरपूर रेल्वे दररोज सुरू देखील त्यांना करता आली नाही. मात्र हीच रेल्वे साताऱ्यापर्यंत घेऊन ते गेले आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून आमदारांनी जी कामे करायची असतात ती कामे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली आहेत. यामध्ये त्यांनी अनेक पाण्याच्या आणि उपसा सिंचन योजना या देखील मार्गी लावल्या आहेत. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे केवळ सांगोला, करमाळा आणि अलीकडच्या काळात माढा विधानसभा मतदारसंघात फिरताना दिसले आहेत. त्यांची गाडी ही या तीन मतदारसंघातच फिरत असते. मतदारसंघातील अनेक गावात खासदार एकदा देखील गेले नाहीत आणि त्यांचा खासदार निधी देखील अनेक गावात पोहोचला देखील नाही. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सांगोल्यातील आमदार शहाजी बापू पाटील आणि माणचे आमदार जयकुमार गोरे या दोन आमदारावरच त्यांची मदार आहे. आम आमदार आणि आमदाराचे पदाधिकाऱ्यावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची संपूर्ण मदार असल्यामुळे असल्याचे दिसत येत आहे. तर पाच वर्षात स्वतःच्या कार्यकर्त्याचे संघटन त्यांना बांधण्यात अपयश आलं आहे. त्या उलट मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते हे प्रत्येक मतदारसंघात आहेत. मोहिते पाटील यांचा थेट संबंध हा गाव पातळीवरील कार्यकर्त्याशी आणि मतदाराशी थेट संपर्क असल्यामुळे मोहिते पाटील यांचे पारडे हे जड असल्याचे दिसत आहे. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्त्याशी थेट संपर्क होत नाही. तसंच मतदारसंघा मतदारांशी त्यांचा थेट संपर्क आणि संवाद होत नसल्यामुळे आणि महत्त्वाचे म्हणजे चहापेक्षा किटली गरम पी ए हे जनतेशी थेट संपर्क होऊ देत नसल्यामुळे निंबाळकर यांची मदार हे आमदारावर आहे.
तसेच मतदार आणि कार्यकर्ते हे वाऱ्यावर असल्याचे दिसून येत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.